वसमत इथं दिनांक सतरा ऑगस्ट रोजी पूर्णा सहकारी साखर कारखाना मार्गावर शिवस्वराज्य यात्रा संपन्न झाली. आपलं सरकार येणार आहे आणि आपल्यावर नक्कीच दांडेगावकर यांना सन्मानाचं पद मिळेल, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचं प्रतिपादन. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार अमोल कोल्हे, माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर, युवक प्रदेश अध्यक्ष महबूब शेख, जिल्हाध्यक्ष दिलीप चव्हाण आदींची यावेळी उपस्थिती होती. पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील बोलताना म्हणाले की मी MAHARASHTRA प्रदेश अध्यक्ष या नात्यानं सांगतोय की सरकार आपलं होणार आहे आणि सरकार येईल तेव्हा त्या सरकारमध्ये सन्मानाचं पद दांडेगावकर यांना मिळणार आहे आणि वसमत विधानसभेचा विकास थांबणार नाही. दांडेगावकर यांनी पारदर्शकपणानं सर्वांना विश्वासात घेऊन आपण सगळ्यांच्या सेवा पुढे होऊन करावी एवढीच विनंती शरद पवार पक्षाच्या वतीनं त्यांना मी करायला आलोय, असंही ते बोलताना जयंत पाटील म्हणाले.
झाली टक्केवारी, आता वाजवा. पास झाली टक्केवारी, अरे वाजवा तुतारी, वाजवा तुतारी, गाडा गद्दारी. ही जबाबदारी तुमच्या प्रत्येकाच्या खांद्यावर सोपवतो आणि तुमची रजा घेतो. धन्यवाद. जय शिवराय.
मतदारसंघातला आमदार शरद पवार साहेबांच्या तुतारी वाजवणाऱ्या पुरुषाच्या माणसाच्या चिन्हावर निवडून देण्याची जबाबदारी तुमची सगळ्यांची आहे. आणि दांडेगावकर साहेबांना आमचा आग्रह आहे की दांडेगावकर साहेब, आपण तरुणाला संधी दिली, तुमची नेहमीची प्रवृत्ती आहे की तरुणांनी पुढे जावं, पण मी तुम्हाला पक्षाच्या वतीनं विनंती करतो की आता MAHARASHTRA मध्ये बहुजन समाजाचा विचार टिकवण्यासाठी, शाहू फुले आंबेडकरांचा विचार MAHARASHTRA त टिकवण्यासाठी तुमच्या सगळ्या भीष्माचार्यांनी पुन्हा एकदा धनुष्य हातात घेण्याची गरज आहे. आपल्याला मी MAHARASHTRA चा पक्षाचा अध्यक्ष या नात्यानं सांगतो, MAHARASHTRAतलं सरकार आपलं होणार आहे आणि आपलं सरकार येईल त्यावेळी तुम्हाला सन्मानाचं पद त्या सरकारमध्ये देण्याची व्यवस्था आम्ही सगळे करू. आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे, बसमतच्या विधानसभेच्या मतदारसंघाचा विकास थांबणार नाही. पारदर्शीपणाने सर्वांना विश्वासात घेऊन आपल्या सगळ्यांची सेवा डॉक्टर जयप्रकाश दांडेगावकर साहेबांनी पुढे होऊन करावी एवढीच विनंती शरद पवार साहेबांच्या पक्षाच्या वतीने मी त्यांना करायला या ठिकाणी आलोय. आमची शिवस्वराज्य यात्रा ही लढा MAHARASHTRAच्या स्वाभिमानाचा या भूमिकेतनं आपल्या सगळ्यांच्या समोर आलेली आहे. तुम्ही सगळ्यांनी डोळ्यात तेल घालून काम करा. पुढच्या दोन अडीच महिने पूर्ण ताकदीनं तुम्ही काम करा.
सर्व मार्गाचा अवलंब होणार आहे. वाम मार्गाने मिळवलेले पैसे या निवडणुकीत आता बाहेर येणार आहेत. त्या सगळ्या पैशांचा पाऊस इथं पडला तरी तुम्ही शाहू फुले आंबेडकरांच्या विचारासाठी डॉक्टर दांडेगावकर साहेबांच्या मागे आपली सगळ्यांची ताकद उभी करावी.
प्रतिनिधी नंदू परदेशी, Vasmat, जिल्हा हिंगोली.